आता मी गुळाचा शिरा बनवते, कारण की आता आज गाडी आलेली आहे तर थोडंसं गोडधोड तर झालंच पाहिजे. आणि नैवेद्य सुद्धा दाखवणार आज, आणि श्रावण सोमवार सुद्धा आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, ही आहे आपली गाडी. आता आपण कव्हर काढणार आहोत आणि बघणार आहोत आपली गाडी कोणती आहे. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. चला मनोज, चला. थांब, सॉरी, पप्पाला तिथे थांबू दे.
यस, तर ही आहे गाडी आणि आपण आहोत शोरूममध्ये.
मम्मी तू ये या साईडला. हां, तू ये या साईडला. मागे इथे थांब.
परी, तू पण इकडे हात लाव.
इथे हात लाव. मम्मी इथे हात लाव. करायचं.
One two three.
हां, तर ही आहे आपली गाडी.
हो, नंबर येतो.
प्युमाची घेतलेली आहे, फोर्ड कंपनीची आहे. आणि ही गाडी स्पोर्ट लुक, स्पोर्टी लुक आहे ॲक्च्युली. आणि ही या गाडीचा लुक स्पोर्टी लुक आहे, कारण की आमच्याकडे ऑलरेडी बी एम डब्ल्यू होती, पण मला मी स्पोर्ट्स पर्सन असल्यामुळे मला असं वाटतं मला थोडीशी ना स्पोर्ट्स कार टाईप असं थोडंसं लुक असायला पाहिजे गाडीचा. पण ही गाडी बघितली आणि आम्हाला खूप छान वाटत आहे. हे बघा, आणि कल
कोमलच्या साडीचा आणि कलर गाडीचा पण मॅच होऊन गेलेला आहे.
मॅच झाला. आणि तुम्हाला गाडी मी दाखवते आणि कलर पण खूप छान आहे गाडीचा, तुम्ही बघू शकता. आणि फॅमिलीमध्ये अजून एक गाडीची भर झालेली आहे. बरं, तसं नको करू. चला तुम्हाला पूर्ण गाडी दाखवते मी, बाहेरून बघूया आपण. हा कलर आहे गाडीचा, बघा असा आहे. आणि लुक बघा गाडीचा तुम्ही, असा स्पोर्टी लुक आहे. आणि कलर तर मला प्रचंड आवडलेला आहे, असा थोडासा व्हायब्रंट कलर. आणि हा असा कलर आहे जो डल पडणार नाही, म्हणजे असं डल दिसणार नाही. चालून चालून धूळ वगैरे बसते गाडीवर, पण कल या कलरमुळे कसं गाडी नेहमी फ्रेश दिसणार. हे बघा इथून असं आहे. आणि मागे फाईव्ह सीटर गाडी आहे ही आणि ऑटोमॅटिक आहे ही गाडी.
ओके, तर मग याचे फीचर्सबद्दल तर सांगू आपण नंतर.
हो,
बघा, बूट स्पेस पण भरपूर आहे. एक मिनिट. <laughs> कोमल खूपच खुश आहे.
हे बघा, हा अशी आहे आतून.
हो, रिअर सिटिंग अशी आहे याची. आणि याच्यामध्ये एक दोन फीचर असे आहेत जे आपल्या प्रिव्हियस कारमध्ये सुद्धा नाही आहेत.
हो, आणि फ्रंट अशी आहे.
ओके, तर मग कोमल,
हा, येस, आले तिथून.
दोन स्क्रीन आहे आणि कम्फर्टेबल आहे. आणि मला अशी गाडी हवी होती, खूप मोठी पण नाही आणि खूप छोटी पण नाही. म्हणजे मी ज्या गाडीमध्ये कम्फर्टेबल असेल ना, कारण की आता ही गाडी मला मोस्टली चालवायची आहे, त्यामुळे मग माझ्यानुसार ही गाडी आम्ही बघत होतो. ऑफकोर्स आमच्या दोघांची गाडी आहे, पहिली गाडी पण आमच्या दोघांची, ही पण गाडी आमच्या दोघांची आहे. पण मनोज नेहमी ती गाडी चालवतात आणि ही गाडी मला चालवायची आहे म्हणून मला कम्फर्टेबल वाटणार म्हणून अशी गाडी घेतलेली आहे. कम्फर्टेबल आहे एकदम, स्पेस पण मस्त आहे आणि आपल्याला सनरूफ पण आहे या गाडीला. आणि हो
येस, दाखवते का? ओपन कर. येस, तर दोन्ही गाड्या सनरूफच्या आहेत.
सनरूफ पण आहे गाडीला, दोन्ही गाडी सनरूफची आहे. कारण की ना लुक खूप चांगला दिसतो ॲक्च्युली जेव्हा सनरूफ असतं आणि थोडासा प्रकाश पण पडतो <laughs> गाडी जेव्हा चालवतो तेव्हा. आणि एकदम कम्फर्टेबल आहे आणि पाच जण आरामशीर बसू शकतात आणि मागे पण स्पेस भरपूर आहे आणि ट्रॅव्हलिंग वगैरे करतो तर त्यासाठी. आणि तुम्हाला ही गाडी कशी वाटली, कलर कसा वाटला मला नक्की सांगा. मी तर आम्ही प्रचंड खुश आहोत.
येस, तर मी आता इकडून येतो, साईड सीटवर बसतो आणि दाखवतो.
हम्म.
सीट्स पण छान आहे आणि परत हिटिंग सीट्स आहे याला.
हो हो
ऑटोमॅटिक कोमलने सांगितलंच आहे.
हम्म.
स्क्रीन पण भरपूर मोठी आहे.
हम्म.
तर आपण
स्टार्ट. हम्म.
येस, आणि फिनिशिंग वगैरे पण खूप मस्त आहे.
हम्म.
आपण काही ऑप्शन्स कस्टमाइज करून घेतलेले.
कस्टमाइज करून घेतले. जशी पहिले आपली बी एम डब्ल्यू कार होती त्याच्यामध्ये पण भरपूर फीचर्स वगैरे जे होते, इवन सीट्सबद्दल बाकीच्या ज्या गोष्टी कस्टमाइज करून घेतल्या होत्या. आणि ही गाडी पण तशीच आहे, आपण कस्टमाइज करून घेतलेली आहे जशी आम्हाला पाहिजे होती. काय काय ऑप्शन्समध्ये जे जे दे देतात ना ऑप्शन्स, तर ते आम्ही करून घेतलेलं आहे. हिटिंग सिटिंग हिटिंग जे सीट्स आहे त्याच्या बाबतीत, इवन इन्शुरन्सच्या बाबतीत, परत भरपूर गोष्टी, टायर्स, कलर, सगळ्या गोष्टी येतात त्यामध्ये. आणि हे सगळं आम्ही कस्टमाइज करून घेतलेलं आहे. तर चला आता आपल्याला जी प्रोसेस आहे ती करायची आहे आणि घरी जाऊन आपण पूजा करणार आहोत. इथे आपण ती पूजा वगैरे करणार नाही आहोत, घरी गेल्यानंतरच प्रॉपर एकदम आरामशीर पूजा करू. पण अगोदर मला तुम्हाला ही गाडी दाखवायची होती. चला करायचं.
जस्ट फीचर बघा, इथे बघा चार्जिंग स्लॉट्स आहे, कप होल्डर्स वगैरे आहे आणि ही जी स्क्रीन आहे ती पण खूप मस्त आहे मोठी.
हो नाही, इथे पण काही वस्तू ठेवण्यासाठी आहे.
हो, स्टोरेज बॉक्स आहे आणि ह्यामध्ये आपले जे डॉक्युमेंट्स असतात ते नॉर्मल जे असतात ते.
हो हम्म ते पण ते आणि मागे पण भरपूर जागा आहे.
मागे मस्त मस्त ते भरपूर आहे, आपण कार सीट वगैरे पण लावू शकतो.
हो,
आणि एक मेन फीचर म्हणजे याला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे.
कॅमेराच आहे. हो, आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे कारण गाडी आपल्याला पार्क करावी लागते, फ्रंट साईड बॅक साईड, तर त्याची गरज पडतेच.
तर
<laughs>
तर मग खुश आहे का तू?
खुश.
कोमलचं चालू होतं, मग आता मी ज्यावेळी गाडी चालेल तर हे सॉंग्स टाकेल, ते सॉंग्स टाकेल, माझ्या आवडीचे गाणे असतील.
माझं ते कलेक्शन असतं, <laughs> माझं कलेक्शन. आता त्या गाडीमध्ये मनोजचं सगळ्या कशा गोष्टीचा पूर्ण सेटअप असतो, त्यांचे सॉन्ग सिलेक्शन, डॉक्युमेंट, सगळ्या गोष्टी. आता या गाडीमध्ये आता मी ही गाडी चालवणार तर माझं सगळं असणार आहे ऑफकोर्स.
<laughs> ठीक आहे, चला आपण प्रोसेस करूया पटकन आणि मग ते आपल्याला बाहेर काढून देतील गाडी, मग आपण घरी घेऊन जाऊ.
<laughs> चला. हो चालेल. हो हो चालेल चालेल. डॉक्युमेंटेशनचं काम झालेलं आहे. ही छोटीशी फाईल आहे, माझे सगळे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये, गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत. चला आता आपण ही गाडी बाहेर घेऊन जाणार आहोत. चला परिवेला चला.
ते आपल्याला गाडी घेऊन येतील बाहेर,
हा चला, आपल्याला पण बाहेर जायचं,
आपल्यासाठी घेऊन येतील ते बाहेर, मग आपल्याला बाहेर जाऊ.
आपण इथे जाऊया. चला चला, इथूनच जायचं आपण.
हम्म, इथून जाऊया. तर ते काढतायत गाडी.
पप्पा हे बघ, खाली बघ.
बेला खुश आहे का तू? मम्माची गाडी आली, मम्मा पप्पाची सेकंड कार आली.
थर्ड कार ना.
म्हणजे आता आपल्याकडे सेकंड कार आहे, जरी आपली ओव्हरऑल थर्ड असेल.
मम्मीने फर्स्ट मम्मीने फर्स्ट टाइम बघितली काय? कमी कशी वाटली तुला गाडी?
खूप मस्त कलर पण खूप छान आहे गाडीचा, फ्रेश
छान फ्रेश कलर आहे ना?
म्हणजे आपण
कलर आहे.
छान.
व्हिडिओमध्ये जसं पहिल्यांदा दाखवतो तसं त्यांनाही आज पहिल्यांदाच कळालं.
हो ना. तर आता आपण गाडी बाहेर काढलेली आहे आणि हे बघा उन्हात अशी दिसते गाडी. आणि मनोज गाडी चालून बघतोय आता. हे बघा बेला इथे जवळ गाडी आता मिळालेली आहे. आपण चाललो आता घरी. घरी जाऊ आता, पूजा करायची आहे. छान पूजा करू. संध्याकाळी काही गोडधोड करणार आहोत. आता नवीन वस्तू आलेली आहे तर गोडधोड तर झालंय. देवासमोर नमस्कार करू. ही जी चावी आहे देवासमोर ठेवायची आहे. अं, तर चला निघायचं. चला मनोज त्यांची गाडी घेऊन जाणार आणि मी माझी गाडी घेऊन जाणार. चला.
Three stars.
Manoj निघाले ती गाडी घेऊन आणि आता मी आहे इथे. मम्मी बसलेली आहे फ्रंट सीटवर
खूप मस्त वाटते. कोमलच्या बाजूला कोमल गाडी चालवते आणि मी पुढे बसलेली तिच्या बाजूला
<laughs> नवीन गाडीमध्ये ते पण.
नवीन गाडीमध्ये. खूप मस्त वाटते, भारी वाटते.
चल, पोचलो आम्ही घरी जस्ट. आम्ही गाडी बघ हळूच पोचलो जस्ट आम्ही. आणि आपली ही दुसरी गाडी चालवून खूप मस्त वाटलं. मनोज गाडी तिथे पार्क करत आहे आणि मी जस्ट गाडी इथे पार्क केली आता. आणि की आपल्याला करायची आहे पूजा आणि त्याची आता आपण तयारी करूया. पूजेची तयारी चालू आहे. ते ताट तयार करतोय आम्ही. आणि
आणि आपल्या गाडीला कर, मम्माच्या गाडी गाडीला करतोय पूजा.
मग आपण आपले
मग आता तुमच्या हाताचं करतो ना, माझ्या आपल्या घरच्या लक्ष्मी आहे तुम्ही.
नाही मम्मा, तेव्हा आपण
पहिली गाडी घेतली तर परिबेलाच्या हाताचे ठसे उमटवले होते.
आपला पैसा
पायाचं नाही करायचं, हाताचं करायचं.
हाताचे
असं असं करायचं, मग असं लावायचं ते आहे ना, मग असं लावायचं.
इथं फुलं, मम्मीने फुलं घेऊन आली.
साखर पण आहे.
हां, साखर आहे, लिंबू, लिंबू आपल्याला चाकाखाली ठेवायचं आहे.
साखर दीदीने घेतलं होतं ते.
हो, आणि ते आहे अगरबत्ती,
अगरबत्ती, अगरबत्ती
अगरबत्ती, अगरबत्ती. चला पूजा करू.
मी घेऊ का?
मम्मी घे
पाणी मी
हे पकड.
पाणी. हां, पाणी त्याच्यासोबत टाका ना, ग्लासमध्ये घेतलं ना.
नाही ग्लास.
नको करू द्या तसं.
चला चला परिबेला, अंगावर पाडू नको हा फक्त.
क्या अब बेफुआ outside.
चला
पहिले पाऊस पाणी टाकायचं
चला आता आपण पूजा करूया. चल मम्मी, ते दे माझ्या हातात पाणी टाकते ना अगोदर.
हा, पाणी
का?
मम्मीच्या हाताने पूजा होते, खूप छान वाटते, आनंद होतोय.
आणि आपण को- घरात कोणती पण नवीन वस्तू घेतो तर आपण त्याची पूजा करतो. आपली जी परंपरा आहे ती आपण जपून ठेवतो. चल ना, चल. असं हात कर बाबू. हम्म. दोन्ही हात कर, दोन्ही हात कर, दोन्ही हात कर, तो पण हात कर. हम्म, दोन्ही हात लावून घे पूर्ण, दोन्ही हाताला असं पूर्ण असं कर. हा, दोन्ही हाताने कर असं, असं नाही, हाताला असं रब कर. हा, आता उठा चमका इथं दोन्ही साईडला.
नाही असं
सोबत दोन्ही हात, दोन्ही हात सोबत सेम कर. हा, गुड.
कारण काय नाहीये, काय नाहीये.
गुड.
ठसे उमटवले आहे परिवेलाचे, ते खूप इम्पॉर्टंट आहे. पूजा केली मम्मीने अगोदर गाडीची, तर एकदम मस्त वाटलं. मनोजने केली, आम्ही सर्वांनी पूजा केली. फक्त आता लिंबू आहे तर आता चाकाखाली ठेवलेला आहे.
त्या बाजू.
त्या साईडला, उजव्या साईडला.
हम्म.
पूजा वगैरे सर्व झालेली आहे.
हो, चला, गाडी लॉक केली, पूजा झाली, सगळं व्यवस्थित झालं आणि आता जाऊ घरात. ऊन इतकं लागत होतं ना ऍक्च्युली. जाऊ. गाडीच्या चाव्या देवापुढे ठेवल्या आणि अगरबत्ती लावली. सगळं व्यवस्थित झालं आणि छान वाटलं. तुम्हाला सुद्धा गाडी आवडली असेल तर आता आम्ही फ्रेश होतो आणि लिंबू सरबत बनवतो. बाहेर खूप जास्त गरम होत होतं. लिंबू सरबत बनवलं जस्ट. भयंकर गरम होत आहे. बर्फ टाकते थोडंसं, थोडंसं मीठ, साखर. आता मी गुळाचा शिरा बनवते, कारण की आता आज गाडी आलेली आहे तर थोडंसं गोडधोड तर झालंच पाहिजे. आणि नैवेद्य सुद्धा दाखवणार आज, आणि श्रावण सोमवार सुद्धा आहे. आणि नॉर्मल आपण मी साखर टाकून बनवते शिरा, पण म्हटलं गुळ गुळाचा शिरा बनवूया आणि त्याची चव आहे ना एकदम वेगळी लागते, एकदम सुंदर होतो शिरा. काजू बदाम नेहमीसारखं. काजू बदाम मी तळून घेतले जस्ट तुपामध्ये. आणि म्हणून सांगितलं कोमल शिरा आहे ना थोडासा असं लुसलुशीत बनव, असं ड्राय बनवू नको. तर इथे ऑलरेडी मी गुळाचं पाणी करून ठेवलेलं आहे आणि इथे वेलची पूड सुद्धा करून ठेवलं. मस्त असा शिरा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी नैवेद्य दाखवते. मऊ एकदम मस्त झालेला आहे गुळाचा शिरा. अगोदर नैवेद्य दाखवते मी. चला. वगैरे ट्राय केला आणि खरंच मस्त आहे. आणि आता जेवायला बसत होतो तेव्हा नैवेद्य दाखवून झाला आणि आता जेवणामध्ये मी पनीर भुर्जी बनवली. पनीर घोटाला, जसं आपण अंडा घोटाला बघतो तसं हा पनीर घोटाला माझ्या स्टाईलने. आणि पराठे होते. आणि दुपारचं जेवण खूप हेवी झालं होतं, मग संध्याकाळी काय बनवायचं, तर पनीर होतं, मग पनीर भुर्जी आणि पराठे आणि मग हा गोड शिरा. तर चला आता शिरा मी सर्वांना देते. परिबेलाला पण आता आवडायला लागलेला आहे शिरा, चांगली गोष्ट आहे. परी तेच म्हणते, मग तू शिरा बनवते का? तर म्हटलं हो. तर म्हणते अरे वा मला खायचं आहे. तर चांगलं वाटतं. अगोदर ना दोघींना शिरा आवडत नसायचा किंवा अशी खीर वगैरे बनवायचे किंवा असं बासुंदी बनवायचे तर आवडत नसायचे, पण आता आवडीने खातात. मस्त शिरा खाऊन झाला, मस्त लागतो तो गुळामधला. आणि परीने तर दोनदा घेतला, परीला सगळ्यात जास्त आवडला ना बाबू.
हा, गरम गरम छान लागतं.
<laughs> हम्म. आणि हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. किती वाजले आता? सव्वा आठ झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.